चला, सकाळचा नाश्ता झाला, आवरून झालं, आता जेवण करायचं आहे. काकांचं जेवण जस्ट झालं, म्हटलं आता आपणही बसावं. पण मग म्हटलं त्याआधी तुम्हाला जरासं एक काळसर साडी माझ्याकडची, पण खूप सुंदर. लग सुरुवातीला सांगून टाकू का ह्याची किंमत किती ते बघितलेली आहे तुम्ही, सांगू? तुम्हाला माहिती आहे मी स्वस्त आणि मस्त साड्या नेसते, पण आ-, पूर्वी ही साडी तुम्ही बघितलेली आहे, पण आज ही साडी एवढ्यासाठी दाखवली या ब्लाऊजसाठी. हे दीडशेचं ब्लाऊज आणि ही साडी कितीची, हे बघा किती सुंदर एम्ब्रॉयडरी याला, किती छान आहे ना एम्ब्रॉयडरीची, मस्त आहे की नाही. एम्ब्रॉयडरीची साडी कितीची असेल सांगा हो, सांगा सांगा. तीनशेच्या आतली आहे. अगदीच फारच किंमत कमी सांगितली तर तुम्हाला कच कसं तरी वाटेल म्हणून सांगते. आता तीनशेच्या आतली आणि तीनशेच्या बाहेरची असंच सांगणार आहे मी. दोनशे पंच्याहत्तरची साडी आहे ही, दोन वर्षापूर्वीच घेतलेली आहे, दोन तीन वर्षापूर्वी, पण खूप सुंदर साडी आहे. सिल्क, एकदम सिल्क, प्युअर सिल्क. अशा साड्या काही काही वेळेला ना अशा मिळतात सुंदर. आमचं ते होलसेल दुकान आहे आमच्या गावात, एक एक नाही अशी अनेक बंद आहेत, पण तिथे मिळतात. आणि त्यामुळे जरी मला साड्या घ्यायच्या नसल्या तरी मी त्या रोडनी आले की तिकडे जाऊन येत असते आणि बघत असते आणि एक दोन तरी साड्या घेतच असते. तर असं हे कानात काय घातलं नाही, गळ्यातले तर हे असं आहे, तर असू दे. तर मस्त साडी, मस्त ब्लाऊज, ह्याच्यावर हे खूप छान मॅच झालेलं आहे. आता आज एक तुम्हाला आता एक विषय सारखाच एक यायला लागला आहे डोळ्यासमोर म्हणून सांगावा असा वाटला. तर आपण बघतो की लग्न लग्न लग्न, मुलीचं लग्न, मुलीचं लग्न, मुलाचं लग्न म्हणून प्रचंड म्हणजे प्रचंड आजकाल लग्नावरती खर्च केला जातो, प्रचंड लग्नावरती खर्च. अलीकडच्या काळात ह्या दोन तीन तुळशीचं लग्न झाल्यानंतर दोन तीन लग्न अटेंड केली आणि तिथलं जेवण बघितलं तर लिटरली तुम्हाला सांगते पाचशे सहाशे रुपयाची ताट असतात ते, ताटाची किंमत पाचशे सहाशे रुपये. आणि असं वाटतं अरे आपण काय जेवतोय, काय जेवतोय. शेवटी आपण कितीही महागडं ताट असलं, शेवटी दोन पुऱ्या, एवढासा भात, एक भाजी, एक उसळ काय असेल ते, आणि एवढी काय भजी बिजी असेल तेवढंच काय आपण खाणार आहे. जरी इतकं महागाचं ताट असलं तरी, म्हणजे मी पाचशे सहाशेचं ताट हे स्वस्तातलं ताट सांगते.
तर खूप म्हणजे खूप खाण्यावरती खर्च आहे. आणि आजकालचं लग्न प म्हणजे मला तर असं वाटतं की खरंच आपण रजिस्टर लग्नाकडे जायला पाहिजे, देवळात जाऊन लग्न केली पाहिजेत. इकडची चार माणसं, तिकडची चार माणसं, एकूण दहा माणसातलं लग्न केलं पाहिजे. अहो किती पैसे वेस्ट होतात, किती वेस्ट, येणाऱ्यांचे तर वेस्ट होतातच पैसे. तेवढा यायचा आपला वेळ खर्च करायचा, पैसा खर्च करायचा. मग तुम्ही म्हणणार सगळ्यांनी जमायचं कधी काय कधी, खूप खर्च होतो. पण ज्याच्या घरातलं लग्न असतं त्यालाच माहिती ते खर्च किती होतो आणि तो खर्च करणं इतकं खरंच जरुरीचं असतं का? लग्नात इतका खर्च करणं, देणं घेणं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे सगळ्यांनीच. तुमचं देणं नको, आम्ही पण देत नाही, तुम्ही पण देऊ नका, म्हणजे आहेर माहेर बंद पडलेला आहे. पण जवळच्या जवळच्या व्यक्तींचा तो चालूच असतो, ठीक आहे, तो ते वैयक्तिक प्रश्न आहे. पण बाकीचा हा कार्यालयाचा खर्च, पुन्हा लग्नाच्या आधीपासून आता हे प्री वेडिंग शूटिंग इथपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे मुलगा मुलगी दाखवणे याच्या ते सुद्धा हल्ली रिसॉर्टमध्ये बघतात, मुलगा मुलगी दाखवली जाते, मग प्री वेडिंग शूट होतं, मग पुन्हा एंगेजमेंट होते आणि त्यानंतर पुन्हा हे लग्न. लग्नसुद्धा हल्ली एका दिवसाचं राहिलेलं नाही आहे. सगळे नातेवाईक, फ्रेंड्स हे आधी चार पाच दिवसापासून त्यांचं गाणी, डान्स वगैरे वगैरे सगळं चालू असतं आणि तो इतका खर्च चालू असतो, इतका खर्च करतात आणि एकाचं बघून दुसरं करतो. ज्याच्याकडे खूप प्रचंड पैसा आहे त्यांनी जरूर करावा, त्यांचा पैसा खर्च करावा. पण ज्यांच्याकडे खरंच पैसा नाही आहे किंवा तोच जो पैसा आहे तो पुढे जर का मुलांना त्यांच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी उपयोगी होणार असेल तर तो पैसा असा नुसता जेवणाखाणात आणि एक फंक्शन, दोन तासाचं फंक्शन, त्याच्यासाठी एवढा पैसा खर्च करायचा म्हणजे आयुष्याची चाळीस पन्नास वर्ष तो बाप किंवा ते पेरेंट्स, ते कुटुंब, आपल्या मुलीचं एक पंचवीस वर्षाची जी मुलगी झाली की लग्न करायचं आहे म्हणून तो साठवून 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 पैसे, जे पंचवीस वर्ष तुम्ही जे साठवता ते तुम्ही असं पंचवीस मिनिटामध्ये खर्च करता आणि त्याच्यासाठी ज्या लोकांना तुम्ही बोलवलेलं असतंय, ज्यांच्यासाठी हा खर्च केलेला असतो, म्हणजे लोकांच्यासाठीच केलेला असतो ना, नातेवाईकांच्यासाठी हा खर्च एवढा कशासाठी केलेला असतो, ते तर तिथून बाहेर पडताना किती लोकं असतात की जे खूप खुश आणि आनंदाने बाहेर पडतात, किती लोकं असतात, हाताच्या बोटावर मोजण्या इतकी. मग त्या हाताच्या बोटावर मोजणाऱ्या इतक्याच लोकांना बोलवा आणि तो कार्यक्रम करा ना, म्हणजे तो जास्त आनंदाचा होईल. नाहीतर बळजबरीनंच लोकांनी तिथं कार्यक्रमाला जायचं गेलं पाहिजे गेलं पाहिजे म्हणून जायचं, भरभर भरभर जेवायचं आणि तिथून बाहेर पडायचं. म्हणजे तुम्ही एवढं महागडं ताट घ्या घेतलेलं असतं, त्याचा आस्वादसुद्धा कोणी घेऊ शकत नाही. आणि एक गंमत आहे की एखाद्या कार्यालयामध्ये यापूर्वी तुम्ही गेलेला असला की मग त्या कार्यालयातली त्या जेवणाची तीच टेस्ट असते, चव तीच असते. तर त्यामुळे हल्ली मला असं वाटतं की लग्न कुणाचं आहे बघण्यापेक्षा सुद्धा कुठलं कार्यालय आहे हे बघून गेलेलं जास्त चांगलं असतं. कारण परवा एका कार्यक्रमात गेले होते, तिथं सहज म्हणले ह्या कार्यालयातलं ना हे चांगलं नसतं, सहजपणे लोकं म्हणत होती. पण काय म्हणजे हे अशा पद्धतीचं आजकालचं हे इव्हेंट होत असतात, लग्न होत असतात आणि नुसता वायफळ खर्च होत असतो. आणि यावरती तुम्हाला मुद्दाम मी आज हे सांगितलं की अवेअरनेस किंवा जागरूकता लोकांमध्ये पसरवण्यासाठी म्हणून आजकाल त्यावरती पोस्ट पडायला लागलेत, व्हिडिओज पडायला लागलेले आहेत, रील्स पडायला लागलेले आहेत, तर त्याचा आपण थोडासा विचार केला पाहिजे, खरंच हे आवश्यक आहे का?